नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm आणि आपली बॅच नंबर 39 आली मित्रांनो काल रात्री. तर ही 400 मिक्स पिल्लांची बॅच आहे मित्रांनो कावेरीची आणि एकदम टॉप क्वालिटीचा पक्षी आला आपल्याला. कावेरीचा पक्षी मिक्स आहे हा 400 नर आणि मादी. याच्या आधीची आपली बॅच 29 एप्रिलला आली मित्रांनो. तर तिला आज 8 दिवस झाले आणि हिला आज दुसरा दिवस आहे या बॅचला. तर दोन्ही बॅचमध्ये एक 7 दिवसाचा फरक आहे हो. तर मित्रांनो पहा, एकदम फ्रेश पक्षी आहे, पिल्लं एकदम वजनदार आहेत मित्रांनो. 30 ग्रॅमच्या पुढेच, 30, 35, 40 ग्रॅमचे पिल्लं आहेत, म्हणजे चांगला पक्षी समजला जातो मित्रांनो. आता काल याला आपण गुळ पाणी दिलं, आज उद्या आणि परवा 3 दिवस याला आपण अँटीबायोटिक देणार आहोत. म्हणजे 4 दिवस होतील, 5वा दिवस प्लेन आणि 6व्या दिवशी याचंसुद्धा आपण लासोट्याचं लसीकरण करणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही एकदम फ्रेश पक्षी आहे आणि हा बॅच नंबर 39 मधला पक्षी आणि याच्या आधीचा बॅच नंबर 38 मधला पक्षी, त्याचं लसीकरण झाले. तर त्याला आज 8वा दिवस आहे मित्रांनो त्याचा आणि याचा दुसरा दिवस आहे. तर मित्रांनो आपण हा पक्षी 25 मे नंतर विक्री करणार आहोत. प्रतिनगाप्रमाणे जर कोणाला घ्यायचा असेल त्यावेळेस तर जरूर संपर्क करा मित्रांनो. आपण त्यासाठी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. 25 मे नंतर जर कोणाला अंड्यासाठी पाळण्यासाठी जर खास मादी न्यायची असेल तर जरूर कॉल करू शकता मित्रांनो. आपल्याकडे एकदम फ्रेश आणि क्वालिटीवाज माल मिळतो, टॉप क्वालिटीचा. चला मित्रांनो, धन्यवाद. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.